नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
उत्सव अखिल भारतीय आगरी महोत्सव दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल डोंबिवली येथे संपन्न होत आहे. यामध्ये आजपर्यंत सर्व जनतेचं लक्ष लागलेला होता, त्याची आज दहा तारखेला सर्वांना त्याची माहिती देण्याचं कारण आज ही पत्रकार परिषद होती. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागातील लोक येत असतात आणि त्याचबरोबर तिथे भागही घेत असतात आणि इथे येणारा जो लोक आहे, जो सर्व मंडळी आहेत, त्यांना सुव्यवस्था असावी, त्याचबरोबर त्यांना ही माहिती द्यावी की इथे असणारा कार्यक्रम कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, या माध्यमातून देणं आमचं कर्तव्य, ते आपण आम्हाला सहकार्य करतात. त्याचबरोबर आहे इथे जे काही दररोजचे जे काही कार्यक्रम होतात हे समाजाला किंवा साहित्य क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये असलेले धरून आपण करत असतो आणि निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होत असतो. हा कार्यक्रम ॲट ए टाईम ला लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे साठ ते सत्तर लाख लोक बघतात आणि निश्चितच त्याचा संपूर्ण उपयोग या आगरी महोत्सवाच्या प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी होते आणि त्यांना माहिती मिळते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.